गुन्हे शाखेनं मोठ्या शिताफीने अट्टल दुचाकी चोराला पकडला आहे. amravati शहरामध्ये वारंवार होणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने पोलीस आयुक्त संजय बाविस्कर यांनी मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत विशेष पथक तयार केलं. या पथकामध्ये गुन्हे शाखेचे सय्यद इम्रान अली शौकत अली बक्कल नंबर तीनशे पंच्याण्णव व मोहम्मद एजाज मदार शाह बक्कल नंबर दोनशे चार यांना नेमण्यात आलं. या पथकाने मोटरसायकल चोरीच्या घटनास्थळांवर वारंवार पाळत ठेवून दोन आरोपींची नावं निष्पन्न केले. त्यापैकी आरोप जुबेर खान वल्द मेहबूब खान वय वर्ष तीस याला पोलिसांनी पकडला आहे. जुबेर खान हा वलगाव मार्गावरील सुफियान नगर नंबर दोन येथे राहतो. याला शिताफीने आठ मार्चच्या दुपारी ताब्यात घेऊन त्याच्याकडून चोरी केलेल्या आठ मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. त्याचा दुसरा साथीदार फरार असून तो सापडल्यानंतर आणखीही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांना वाटते आहे. गाडगेनगर, राजापेठ, कोतवाली आदी पोलीस ठाण्यांच्या हद्दीमधील या मोटरसायकल आहेत ज्या आरोपीने चोरी केल्या. ही कारवाई पोलीस आयुक्त संजय बाविस्कर, पोलीस उपायुक्त सोळंके, उपायुक्त सातव, उपायुक्त चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक के एम पुंडकर, पोलीस उपनिरीक्षक रामगीते, कोडापे, जगताप, इम्रान, एजाज जावेद, राजूअप्पा मिश्रा, पोलीस कॉन्स्टेबल नांदे, मोहम्मद सुलतान दत्ता यांनी पार पाडली. चोरीच्या एकूण आठ मोटरसायकली ज्यांची किंमत दोन लाख चाळीस हजार रुपये आहे एवढा माल पोलिसांनी हस्तगत केला आहे.
amravati शहरामध्ये ज्या वारंवार मोटरसायकल चोऱ्या होत आहेत त्यासाठी माननीय पोलीस पोलीस आयुक्त साहेब यांनी एक विशेष पथक तयार केले होते. त्यासाठी Crime चे कर्मचारी मोहम्मद इम्रान आणि एजाज शहा यांना नेमण्यात आलेले होते. त्यांनी अथक परिश्रम घेऊन व पाळत ठेवून आरोपी जुबेर खान, महबूब खान यास शिताफीने अटक केली व त्याच्याकडून आतापर्यंत amravati शहरामधून राजापेठ, गाडगेनगर, कोतवाली इथून चोरी गेलेल्या आठ मोटरसायकली जप्त करण्यात यश आलेलं आहे. त्याचा एक साथीदार फरार आहे, तो मिळून आल्यानंतर अजूनही मोटरसायकली जप्त होण्याची शक्यता आहे.
सर, कबुली किती गुन्ह्यांची दिली त्यांनी?
आठ सध्याच्या रिकव्हरी तेच म्हणून.